नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट कोकणातल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि दुपारचं स्वागत आहे. दुपार नाही, थोडी सकाळच आहे, म्हणजे बारा वाजायला अजून थोडासा वेळ बाकी आहे. आणि आता आपण आलोय आचिर्णे या गावात. जे आपले जुने व्हिडिओ बघणार आहेत त्यांना माहिती आहे आचिर्णा खैला. हे माझ्या मामाचं गाव आहे, जे की वैभववाडी तालुक्यात आहे. फोंडा घाटापासून इथे आठ नऊ किलोमीटरचं अंतर आहे. इथून परत वैभववाडी आठ नऊ किलोमीटरवर आहे. म्हणजे हे आचिर्णे गाव सेंटर सेंटरला आहे. आचिर्णे रेल्वे स्टेशन ह्याच्या आधी नव्हतं, पण गेल्या पाच वर्षापासून रेल्वे स्टेशन आहे. तेव्हा पत्या आणि मी पहिल्यांदा रेल्वे स्टेशन आवडीने बघायला गेलेलो. ओके, काल रात्रीच पत्याला व्हिडिओ कॉल केलेला, खूप छान आहे, मजेत आहे. मला म्हणत होता की गावची तुमच्या सगळ्यांची आठवण येते, कधी येतोय असं झालंय. म्हटलं ये ये लवकर ये. अं, आता आपण चाललोय मामाच्या गावी. आई पप्पा पुढे गेलेत. लास्ट टाइम आपण ब्लॉग दाखवलेला ज्यामध्ये आपण जमीन उकळून घेतलेली, पण पाणी आलं नव्हतं. सो आता कुर्ली धरणाचं पाणी यायला सुरुवात झाली. काल आपण डोहाळे जेवणाचा ब्लॉग बघितला, तेव्हा पप्पा पाणी घेऊन आलेले आणि आम्ही जाताना पाणी वाप्यात सोडलेलं. सो आता कोपरा नरम झाला असेल तर दोन कोपरे उकळायचे बाकी आहेत, तेवढे उकळून घेऊ. आणि आपण आपल्या शेतात काय काय पेरणार आहोत, कोणती भाजी लावणार आहोत, हे सगळं आपण आजच्या ब्लॉगमध्ये बघूया. आणि मसाल्याचा खूप शेड्यूल टाईट आहे. उद्या दोनशे की किंवा दीडशे किलो मसाला बनवायचा आहे असा मनसुबात आहे. नाही नाही दीडशे शंभर तरी उद्या बनवेन, शंभर दुसऱ्या दिवशी बनवेन. आणि मग रविवारी रात्री किंवा सोमवारी सकाळपासून पॅकिंगला सुरुवात होईल. हा, प्री बुकिंगवाल्यांनो रेडी राहा, तुमच्या तुमच्या वस्तू पुढच्या आठवड्यात पोहोचवतले. तर मामाच्या घराजवळ पोचलंय खरं, पण आई पप्पा शेतात नाहीत, काय गेले आणि पाणी पण नाही आलंय. काल लावून तर गेलेलो, एकच बारका कोपरा भिजला आणि पाणी गेलं वाटतं. संध्याकाळी कॅनल बंद होतात पाच नंतर. आणि आमच्या मामींनी आणि मामांनी मेहनतीने लावलेली झाडं, छान काजूची झाडं मोहरलेत आणि आजूबाजूला नारळ आणि सुपारी. चला, ओल्या काजूची भाजी कोणाकोणाला आवडतं हातवर करा. मी तर खातलं यंदा. काय गेले रे पप्पा आमचे गेलेत पाणी आणायला. आणि ते आई खोल ना आई, मी बियाणी दाखवू मोबाईल चालू केले आणि तू पॅक करून ठेवलं, दुकान बंद. तर आपला इचलकरंजीचा मित्र अजुबा आता नाही नशीब. तर ही शेपूचं बियाणं आहे.
शापूची भाजी.
श्वेताला आवडते शेपूची भाजी भरपूर. म्हटलं चला यंदा फोंड्या शेपूची भाजी ऐकूया.
मेथी होती आपल्याकडे.
हे मेथीचं बियाणं आहे,
धणे
कोथिंबीर
धणे धणे.
आणि बाकी बारीक सारीक काय काय दिल्या ना, या काय माहित नाही माका. काय झाले
काय होतो हे कारले कारले.
पप्पा सांगू शकतील. कलर लावल्याने हा होय कारला.
एक भाजीचा बी असेल.
मामी तुम्ही काय केलं आज पाठीमागे?
पाठीमागे आम्ही कांदे लावले,
वा,
मेथी लावली आहे, व्याज धरलंय
मेथी लावली आहे, मेथी केली आहे. तू बघितलं ना मेथी?
हा नाही बघलंय,
ना, टपात घातली आहे.
अरे अशी टपात ठेवले, तीन वेळा काढली, तीन वेळा
काय म्हणतात?
मेथी
काढून झाली, ही चौथी वेळ मला वाटतं.
ओके.
छान झालं.
हा.
तर मंडळी पाणी यायला भरपूर वेळ जाणार, म्हणजे नाही नाही दोन अडीच तास कुठेच नाही. आणि एवढा वेळ इथे थांबून मतलब नाही, कारण तेवढ्या वेळात मी काय ते दुसरं काम करेन. सो आता आपण मामींची बाग बघूया काय काय लावले नाही. आणि मग आपण घरी जाऊन सामानाची यादी तयार करूया की काय काय लागणार आहे आपल्याला. कुठे ही कुत्री भुकणार नाही ना? अय कुत्री झोपली आहे, ती अंगार नाही ना येणार. मामींची छोटीशी बाग. ह्यो काय लाल मोठा, ह्यो काय हा? बटाटो, ते कांदे, टोमॅटो झालो, काय मिरची पण झाली. इथे पण मिरची आहे, ही मिरची आहे, सगळी मिरचीची अळी आहेत. आणि हा बटाटा, कसला ढाक लावले नाही बाबा. वेल अजून नाही वर जाऊ. केळी बिळी पण लावले नाहीत त्यातल्या त्यात. पाण्याची कमी आपण, हे अननस या काय बरोबर, आपण ह्याच्यावर फोकस करूया. तर मंडळी काल आचिन्यातून घरी आल्यानंतर थोडीशी ऑर्डरची कामं होती, तेवढी सगळी केली. आणि आता माझी ही प्रॉपर्टी घेऊन मी निघालोय मोहळात जायला. आई पप्पांनी जेवण नाही केलं, मला बोलले बाहेरूनच काहीतरी घेऊन ये. स्वतः त्यांच्यासाठी चिकनचा रस्सा आणि चपाती घेऊन जातो. वार शुक्रवार असा, काल गुरुवार होतो, उपास होतो, त्यामुळं बाहेर पण काही गेले नाही. राजवीरलाच सांभाळलं काल, जरा बाळाला टाईम दिला, आज जरा आवाज बसलो. इथून आता पप्पांनी माझ्या सत्तर किलोचा माल रेडी केला आहे, तो आपण सुकट घातला आहे भाजून सकाळीच उन्हात. तर आता गेल्यानंतर पॅक करणार गोण्यांमध्ये छान, आणि मग कुटायला जाणार. कुठून आल्यानंतर मग आपण आज संध्याकाळी इथे मसाला पॅकिंग करून घेणार. मग उद्याच्या दिवसात पीठ जी काही ऑर्डर आहेत ते पॅक करणार, काजू मागवणार, आणि मग उद्या रात्री किंवा परवा सकाळी, सोमवारच्या सकाळी किंवा दुपारी आपण कुरिअरसाठी बसणार, म्हणजे सगळ्यांचे बॉक्सेस वगैरे रेडी करणार. आत्तापर्यंत एकशे सतरा कस्टमरचे ऑर्डर पेंडिंग आहेत आणि अजून पण मेसेज आलेत जे मी बघितले नाहीत. सो लोड जास्त आहे, मॅनपॉवर कमी आहे, एकटाच मरतोय सगळीकडे. बाहेरच्या आउटर कामांमध्ये मीच आहे, बाकी कोण नाही. सांभाळून घ्यावा आणि असंच प्रेम ठेवा. जाऊया आता आई पप्पांका भेटूया, मिरच्या कशी होते बघूया आणि मग थेट कणकवली कुटायला. मी मशीन शोधतोय पण मला जी जशी हवी मशीन कुटायला तशी नाही भेटत आहे. नवीन मशीन आवाच्या सव्वा भावात, सो तेवढं आत्ता इन्व्हेस्ट करणं मला थोडंसं हेच वाटतंय, म्हणून हळूहळू होतं ना. तर आई पप्पांचं जेवण तर घेतलं मी, बघू आता माझ्या जेवणाचं काय नक्की नाही. मे बी मी स्किप पण करतो कधी कधी दुपारचं जेवण. सगळ्यात आधी मसाला जागेवर म्हणजे मिरच्या जागेवर पोचणं गरजेचं आहे, नाही तर परत त्यांचा लंच टाईम झाला की मग मला दीड तास तिथे थांबायला लागतं. स्वागत नाही करोगे हमारा? तिन्ही तिनवली बारकी बारकी पोरं आहोत, घाबरत नाही बघ. तर मंडळी, भाजलेल्या मिरच्या, गरम मसाला आम्हाला घरापासून हे अशा पद्धतीने डोक्यावरून आणायला लागतं आणि आमच्या आईबाप्पांची या सगळ्यात भरपूर मदत असते, त्यामुळे हे सगळं शक्य होतं. आणि या लोकांचं मेहनत आणि प्रेम तुमच्यापर्यंत पोचवायचं काम मी करतो. चला आता मला हे कुटायला चार तास हवे, तर कणकवली चार तास थांबून राहा. ओके, तर आपण आता डंकावर आलोय. तिकडे समोर आपल्या मिरच्या आहेत. हा इथे एका काकांचा मसाला आहे. आधी एक स्लॉट कुठून घेणार मापाचा आणि मग दुसरा स्लॉट गाडीचा तो काढणार. म्हणजे आपण दोन स्लॉट एकत्र मिक्स नाही करत, एक एक स्लॉटनेच आपण काम करतो, जेणेकरून चव तशीच राहते. तर आजच्या स्लॉटला टोटल बरोबर सत्तर किलो माल झालाय आणि आता आपण निघतोय घरी जायला. दोन गोण्या आपण सीटवर ठेवलेत, बाजूला बघताय हे रिकामे गोण्या आहेत. आणि वाजलेत संध्याकाळचे पावणे सहा. <clears throat> पन्नास रुपये पर के जी इथे कुटायचा भाव आहे. तर मालक गेलेत, मालकांना पैसे दिलेत, उरलेले सुट्टे पैसे घेऊन येतील आणि मग आपण घरी जाऊ. ओके मंडळी, आता घरी आलोय आणि आंघोळ पांघोळ झाली, फ्रेश झालोय, जरा बरं वाटतंय. आता बाबा टाइम, राजवीरला वेळ द्यायचा आहे मला. दिवसभर झिलापासून आज लांब होते, तर मगाशी बघितल्यानंतर रडत होता, पण मसाल्याचा अंग होता म्हणून त्याला घेतलं नाही. सो आता आपला मसाला कुठून झालाय, पॅकिंग वगैरे आपण उद्या दाखवू. मग आज जरा आराम आहे. थोड्या वेळाने आता आपण एका ठिकाणी गोंधळाला चाललोय, सो तिथे गोंधळ अटेंड करूया. जास्त वेळ नाही थांबता येणार, जाऊया, पाया पडूया, नाही जे काही जेवण असेल ते जेवूया आणि निघू. ओके मंडळी, आम्ही आलोय हुमरडात. आज आहे इथे गोंधळ, जसं मी मगाशी सांगितलेलं आहे. आणि माझ्यासोबत आई आहेत, पप्पा आहेत आणि ही आमची आजी पण आहे.
महादेव ठाकूर मुंबई यांच्याकडून पाचशे रुपयाचा जोगवा आलेला आहे.
आम्ही इथे दोन वर्षापूर्वी आलेलो, त्यानंतर आज परत आलोय.
आसगावकर यांच्याकडून दोनशे एकावन्न रुपयाचा,
आणि गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी गर्दी जरा जास्त. आणि इथे हा आहे गोंधळ, जिथे दिवटीत तेल घालण्याचा कार्यक्रम सुरू आहे.
मारुती धुरी आंबरड मुंबई यांच्याकडून एकशे एक रुपयाचा जोगवा आलेला आहे.
तुझ्या शाळेचं नाव काय बाबू?
S M S school Kankavli.
कणकवलीला आहे ना तू? ऑल the best तुला दहावीसाठी.
Thank you thank you दादा.
तर मंडळी, गोंधळाच्या जवळ खूप गर्दी आहे, भरपूर लाईन आहे आणि एवढा वेळ मी राजवीरला सोडून आता नाही राहू शकत. सो आता आलो इथे, प्रसादाचा आस्वाद घेतला. हा भाऊ भेटलाय. काय नाव तुझं बाळा?
प्रज्योत दवे.
काय करतो तू?
मी आता लास्ट इयरला आहे.
लास्ट इयरला आहे. काय कॉलेजचं नाव
माझं कॉलेज के ई एस.
सांग सगळ्यांना, विचारलं म्हणून.
काय <laughs> मस्त.
सगळ्यांना गुड मॉर्निंग. आजचा दिवस दुसरा असा आणि आंघोळ पांघोळ केलंय, मस्त छान तयार झालोय. आता जातोय मी काळी मिरी आणायला, कारण कालच्या स्लॉटमध्ये आपल्याला काळी मिरी भेटली नव्हती. सो आज सकाळीच काळी मिरी आली आहे. बाकी सगळा आजच्या स्लॉटच्या मिरच्या आणि गरम मसाला पप्पांनी भाजून घेतलाय. आता काळी मिरी भाजून घेतली की आपण एक तास दीड तासाने पुन्हा एकदा कालसारखे कणकवलीत जाणार आणि मग तिथे मला पुन्हा एकदा चार एक तास थांबून तेवढा मसाला कुटून घ्यायचा आहे. आणि ते झालं की मग आपण आज मसाला पाकिटात भरायला बसूया. त्यानंतर पिठं भरायची आहेत, त्यानंतर काजू येतील आणि उद्या आपण फायनली, जसं मी सांगितलं सगळ्यांना की दहा जानेवारीला आपला मसाला रेडी होईल. सो आज दहा जानेवारी आहे. दहा जानेवारीला मसाला रेडी झाला की आपण अकरापासून पॅकिंगला सुरुवात करू आणि बारापासून कुरिअरला सुरुवात करू. यवतल्याला सगळा होता असं म्हणतात, यवतल्याला साधत नाही, पण यावेळी यवतल्याला सगळा व्यवस्थित पार पडत आहे. आणि अजून काय सांगायचं, मी लास्ट टाईम एक गुड न्यूज सांगितलेली, ती गुड न्यूज अजून पण पेंडिंग ठेवते, म्हणजे सांगेन असं सांगितलेलं, तर थोडे दिवस जातील अजून ती गुड न्यूज सांगायला. पण एकदा का कन्फर्म झालं व्यवस्थित की मी तुमका ती गुड न्यूज नक्की सांगतले. आणि हे सगळं तुमच्या प्रेमापोटी होतं आहे, तुमच्या आशीर्वादामुळे होतं आहे. सो तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. चला, बाहेर उन्हाची कायली लक्षात घेता म्हटलं जरा लिंबू सोरो पिऊया. लिंबू सोरो या, लिंबू सोडा प्यायला. तर पप्पांनी आमच्या ज्या भरलेल्या मिरच्या आहेत त्या मी, आई, पप्पा तिघांनी मिळून सगळ्या भरल्या. आणि आता हा सगळा माल आपण गाडीपर्यंत असं डोक्याने घेऊन जातो आणि त्यानंतर कणकवलीला, जसं आपण काल बघितलं. आता सेम कालसारखीच प्रोसेस आहे. त्यानंतर मग आता चार वाजले, त्यामुळे मला घरी जायला नऊ वाजतील सत्तर किलोचा माल रेडी करायला. मग मसाला उद्या सकाळी भरून उद्यापासून पॅकिंगला सुरुवात. मग ते पण आपण याच व्लॉगमध्ये बघूया. आत्तापर्यंत एवढ्या गोण्या आणल्या. चलो कणकवली. काय नाव तुमचं?
संजय सावंत, चेंबूर.
कुठे राहायला म्हणालात? ओके, तुमचं नाव?
हेमंत पारकर, राजेंद्र सावंत भाऊ.
मी गणेश वाडकर.
तुम्ही मसाला का घेतला का?
मला वास आला आणि मला चांगलं वाटलं.
ओके,
म्हणजे मी जवळजवळ शंभर फूट लांब होतो.
शंभर फूट लांबून तुम्हाला मसाल्याचा वास आला.
ते आम्हाला खुशबू आला मसाल्याचा, का म्हणून आम्ही आलो.
ओके,
तर तो तुम्ही भेटले तुम्ही.
आम्ही आलो आणि आम्हाला घरी बनवायचंच होतं, घरी बनवलं.
बरं. ह्या मसाल्यात फक्त मसाला नाही, आमच्या आई वडिलांची मेहनत आहे, बचत गटाच्या बायकांचं प्रेम आहे आणि माझ्या आणि माझ्या बायकोचे कष्ट आहेत.
त्यामुळे हा मसाल्याचा वास तुम्हाला इतक्या लांब गेलाय. आणि हा मसाला तुमच्यापर्यंतच नाही तर आपल्या ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये पोहोचतोय. सो तुमचंही प्रेम असंच असू द्या. एकदा वापरा आणि व्हिडिओच्या खाली एकदा नक्की अभिप्राय द्या कमेंटमध्ये.
नक्की नक्की नक्की. आणि आवडलं तर नक्की पाच पाच किलो घेऊन जाऊन बस.
Thank you thank you thank you. सगळ्यांना तुमच्या घरी विचारलं म्हणून सांगा.
अच्छा.
Thank you thank you. सगळ्यांना शुभ सकाळ. श्वेताने ते माझ्यासाठी सँडविच केलंय आणि ही पुदिन्याची चटणी जी ती खूप छान बनवते. आणि हा आमचा गोंडूला राजवीर आहे. राजवीर हाय, राजवीर हाय. हा बाय बाय बाय. अरे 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 अरे. आणि ही आहे Shweta. Shweta good morning.
Good morning.
आता आम्ही थोड्या वेळाने मसाला भरू. ही चटणी नाही घातली. तर मंडळी सकाळ झाली आहे, रान कापायचं आहे, त्यासाठी उमे आलाय ही त्याची मशीन घेऊन. आपली मशीन रिपेअरला आहे. हे इकडची बाग थोडी साफ करून घ्यायची होती, त्याला म्हटलं जरा वेळ असेल तर ये. Ume good morning.
Good morning.
आणि हे इले आमचे कुरिअरवाले सर. थंयच लाव गाडी. बघ बघ बरोबर करतोय का?
मी करतो न मी आता हात दोन्ही बांधून ठेवीन चिकट टेपने.
हे किती लावून ठेवलं ना ते बघ, हे बघ.
अरे था
नाही म्हणालो यांका आज मुद्दाम ह्याच करतोय, होय ना सोना?
पिशवी घालूया का?
होय होय. तर मंडळी आपला कुरिअरवाला दादा सकाळी साडे दहा अकराला आला. त्यानंतर आम्ही ही इतकी पॅकिंग केली, ज्यात जास्त करून फक्त मसाला एक एक किलोची पाकिटं असतील. आणि जी मोठी पॅकिंग आहे म्हणजे ज्यात काजू तूप बीप सगळं असणार आहे, ती सगळी पॅकिंग पूर्ण पेंडिंग आहे. तर हा सगळा स्टॉक आपण जमा करून ठेवला आहे. हे बॉक्सेस आहेत, कुरिअरच्या पिशव्या आहेत, काजू वगैरे. त्यानंतर सगळी पिठं पॅक करून ठेवली आहेत. तिथे अजून तो पस्तीस किलोचा मसाला पॅक करायचा आहे, पाकिटात घालायचा आहे. बाकी आम्ही कालच सगळा मसाला भरून घेतला आहे. तर आता आपण संध्याकाळच्या सत्रात बाकीची मोठी पॅकिंग बघणार आहोत. तर मंडळी रात्रीची अकरा वाजलेने आता ही एवढी सगळी पॅकिंग झाली आहे आणि अजून पण चाळीस ते पंचेचाळीस जणांची पार्सल पॅक करायची आहेत, जी उद्या करणार. आता ते कुरिअरवाले पण दमून गेले. राजवीर खूप किरकिर करतोय. सो आम्ही हा सगळा पसारा असाच ठेवतोय. तर माझी आंघोळ, त्यानंतर जेवण, म्हणजे जेवायला मला बारा साडेबारा होतील. तर आजच्या दिवसाची सगळ्यात मोठी ऑर्डर चौदा किलोची आहे, ज्यात सात किलो मसाला, दोन किलो कोकम, चार किलो घावणे पीठ, एक किलो वडेपीठ आणि काजू आहे अर्धा किलो. राजवीर, आणि आता जो लंडनवरून ताईने आपल्याला गिफ्ट पाठवलेला त्याच बॉक्समध्ये नाही जाणार, उरेल. टाकून तर बघ, लावून तर बघ.
आणि हे आमचे सर काय आमका काम करू देत नाहीत. चला, आजच्या दिवसाचं हे फायनल आहे. हा, हे दोन बारीक आहेत, ते काय होतील, आणि पोस्टाचे तीन आहेत. चला, जे सगळ्यात मोठं पार्सल होतं छान बॉक्समध्ये पॅक केलं, मग टेप मारली, आता गोण्या लावल्यात आणि आता आपलं आजच्या दिवसाचं काम पंधरा वीस मिनिटात संपेल आणि हा व्लॉग पण फायनली आज इथे संपेल, ज्याला अक्षरशः तीन दिवस लागले आणि तीन दिवसात हालत बेकार आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग मंडळी. आणि दादा आलाय कुरिअरवाला दादा भाऊ, आणि तो आता ही पार्सल घेऊन <clears throat> रिक्षात टाकतोय आणि ही पार्सल इथून कणकवलीत जातील आणि आजच ती मुंबईसाठी रवाना होतील. मुंबई, नाशिक जिथे कुठे जायचे, पुणे त्या साईडला. तर गेले तीन चार दिवस आपण हे सगळं दाखवतोय. याचं कारण असं की जे जी काही तुम्ही ऑर्डर करता तर <clears throat> त्यामागे मेहनतसुद्धा आहे, वेळ खूप जातो आणि खूप लक्ष द्यावं लागतं. कारण मोठ्या स्केलवर नाही आपला धंदा की कसंही करूया, पण जर छोट्या स्केलवर आहे तर आपल्याला त्याला वेळ देणं गरजेचं आहे, प्रत्येक वेळी लक्ष घालणं गरजेचं आहे, कारण माझ्या हातात मॅनपॉवर नाही. सो सगळे आपापल्या कामात बिझी झालेत आणि कुठल्याही गोष्टीची सुरुवात एकट्यापासूनच होते. सो आई पप्पा आहेत, श्वेता आहे, हेच भरपूर आहे. आणि आता <clears throat> आत्तापर्यंत आपण जेवढा मसाला पाठवला आहे, सगळ्यांनी सांगितले मसाल्याची चव अनिकेत अप्रतिम आहे, एकही कंप्लेंट नाही आहे. मसाला छान झणझणीत आहे, जसा तुम्हाला हवा होता तसा आपण तीस तीस किलोच्या स्लॉटमध्ये बनवतोय, साठ किलोचा एकत्र नाही बनवतोय, त्यामुळे मिक्स पण चांगला होतोय आणि चवीत पण अजिबात गल्लत होत नाही. सो आज मकर संक्रांत आहे, मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. वार आला आहे बुधवार, त्यामुळे आज आम्ही गावठी कोंबडं कापतो आहोत. बाकीचे खातात की नाही माहीत नाही, आमच्याकडे खातात वार वार असलो तर. तर आपण गावठी कोंबडा आणि वडे किंवा घावणे, बऱ्याच जणांनी सांगितलेलं घावणे बनवून दाखवा अनिकेत कसे बनवतात ते बघायचे. सो आज फॉर अ चेंज म्हणून आपण कोंबडी वडे न बनवता गावठी कोंबडो आणि घावणे बनवूया. सो त्याचा व्हिडिओ आपण लवकरच शेअर करू. कोणाला अजून ऑर्डर करायची असेल तर double seven three eight double zero double two six zero हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही तिथे ऑर्डर प्लेस करू शकता. फक्त एक कंडिशन असेल, जरी पैसे पाठवलात तरी थोडेसे पेशन्स ठेवा. मे बी लांबून काम करतोय, थोडं पाठीपुढे होऊ शकतं, तर तेवढं फक्त सांभाळून घ्या. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काय करायचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या. सोय नवा.